नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण संडे स्पेशल छान असं दहीवाला चिकन बनवणार आहोत. याची टेस्ट इतकी भारी लागते ना, तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा तरी. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. हे विथ बोन आहे चिकन, तुम्हाला पाहिजे तर बोनलेसही घेऊ शकता आपल्या आवडीनुसार. त्याच्यानंतर मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे तीन ते चार वेळा. त्याच्यानंतर याच्यामध्ये दही टाकायचं आहे, जवळपास एक वाटी भरून दही टाकायचं आहे. त्याच्या अंदाजाने बघाल तर मी आता हे अर्धा किलोचं हे आहे ना पिशवी, त्याच्यातलं मी निम्मं तरी टाकलेलं आहे, निम्म्यापेक्षा थोडंसं कमी. त्याच्यानंतर उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे एक. त्याच्यानंतर एक छोट्या साईजचा कांदा घेतले, सॉरी टोमॅटो घेतलेला आहे, तोही उभा चिरून टाकलेला आहे. कांदा मोठ्या साईजचा आहे आणि टोमॅटो छोट्या साईजचा आहे. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे एक चमचा भरून. त्याच्यानंतर एक हिरवी मिरची, त्याला मध्ये कट दिलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मसाले हे आताच सगळे टाकणार आहोत, परत टाकणार नाही आहोत, त्याच्यामुळे चवीनुसार मीठ लागेल असं. त्याच्यानंतर हळद टाकलेले आहे, घरगुती लाल मसाला टाकलेला आहे, धना पावडर छोटे दोन चमचे, एकदम छोटे चमचे आहेत, जिरा पावडर छोटे दोन चमचे, त्याचबरोबर गरम मसालाही छोटे दोन चमचे टाकलेले आहेत. आता त्याच्यानंतर टाकणार आहोत आपण घरगुती दुसरं लाल तिखट आहे, ते छान त्याचा कलर येतो त्यासाठी, स्पाइस पण आहे आणि कलरही आहे. तुम्ही याच्याऐवजी काश्मीरी लाल मिर्च वापरली तरीही चालेल. त्याच्यानंतर छान आता मी चमच्या साहाय्याने मस्त असं एकजीव करून घेते. तुम्ही हाताच्या साहाय्याने पाहिजे तर तसंही करू शकता. मस्त असं एकजीव करून ठेवायचं आहे, मॅरिनेट करून ठेवायचं आहे. जवळपास अर्धा ते एक तास तरी मॅरिनेट व्हायला पाहिजे. जेव्हा ते चिकन वगैरे दह्यामध्ये मस्त मुरतं ना, तेव्हाच त्याची मजा खूप भारी येते. आता मी अर्धा तास तरी ठेवलेला आहे. मस्त अर्ध्या तासानंतर एक कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे दोन चमचे मोठे. त्याच्यानंतर लवंगा, कढीपत्ता, तेजपत्ता आणि ठेचलेला सालीसकट जो लसूण असतो तो टाकायचा आहे. ठेचलेला सालीसकट ज्या लसणाची चव येते ना, कोणत्याही भाजीत म्हणा, कोणत्या चिकनमध्ये म्हणा, खूप भारी उतरते चव. त्याच्यामुळे मी तो ठेचलेला सालीसकटच वापरलेला आहे. चार ते पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत ठेचून. त्यानंतर मस्त असं तेलावर सगळं फ्राय करायचं आहे. ते लसणीचा ना वास थोडासा खरपूस येतो ना, तोपर्यंत आपण मस्त फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर बाकी आता इथे मसाले आपण काहीच वापरणार नाही ना. त्याच्यानंतर आता मस्त असं आपण सगळं मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना, ते ठेवायचं आहे. ते कढईमध्ये ओतून घ्यायचं सगळं. याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात लागत नाही, एकही पाण्याचा थेंब टाकायचा नाही आहे. फक्त दह्यामध्ये हे चिकन तयार करायचं आहे. आणि स्मेल तर एवढा दह्याचा भारी सुटतो ना, त्याच्यानंतर टेस्ट तर आहा, तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा तरी. आपले मस्त असं आषाढ पार्टी तयार पार्टीसाठीही तयार होईल असं चिकन आहे. आता आषाढ महिना संपतच आलेला आहे, लवकर श्रावण महिना लागेल, त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून बघा अशा पद्धतीचं चिकन, दहीवालं चिकन. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे तेलावर टाकल्यानंतर.
तेलावर एकजीव करायचं आहे. तेल पण आधीच टाकलं तरी चालेल, पण थोडीसं फोडणीसाठी पाहिजे ना, तडका जो म्हणतो ना आपण तो पाहिजे म्हणून मी तेलावर टाकलेला आहे. नाहीतर बाकी असंच कच्चं तेल टाकलात ना आणि मॅरिनेट करून टाकलात डायरेक्ट चिकन ओतलात कढईमध्ये तरीही चालतो. आता मस्त झाकून ठेवायचं आहे आणि छान शिजू द्यायचं याला. मी पाच ते दहा मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे बघा. त्याचं तेल दह्याचं जे पाणी असतं ना ते सुटतं त्याला. पण मी इथे आता तुम्हाला इथे एवढं पाहिजे असेल तर तुम्ही तेवढं ग्रेव्हीवालं पाहिजे असेल तर तसं बनवू शकता, पण मी इथे ग्रेव्हीवालं ना बनवता मी असं सुकं बनवणार आहे, त्याच्यामुळे मी अजून हे पाणी आटवून घेणार आहे. पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे, मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे पाच ते दहा मिनिटानंतर, कारण का दही आहे ना खाली लागायची शक्यता असते. पुन्हा पाच ते दहा मिनिटानंतर मस्त बघा चिकन मस्त इथे शिजलं गेलेलं आहे. पूर्ण दाखवते खाली बघा, तर्री पण भारी आलेली आहे. आणि इथे मी एवढंच ठेवणार आहे आता, जास्त अजून आटवणार नाही पाणी, कारण का एवढं सुकं आहे ना, अजून थोडंसं थंड आलं की तो अजून पुन्हा व्यवस्थित घट्ट होईल, त्याच्यामुळे मी एवढ्यापर्यंतच ठेवणार आहे. चिकनही छान शिजलं गेलेलं आहे, तो इथे पाहिजे चेक करू शकता. वीस ते पंचवीस मिनिटात चिकन आरामात शिजलं जातं, त्याच्यामुळे टेन्शन नसतो. जर नसेल तुम्हाला वाटत तर तुम्ही चेक करू शकता चमच्या साहाय्याने वगैरे चिकन तोडून. पण मी इथे चेक केलं होतं, चिकन छान शिजलं गेलेलं आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे, पूर्ण मस्त अशी एकजीव करायचं आहे. आणि छान इथे आपलं बघा दहीवालं चिकन तयार आहे. छान ग्रेव्हीही मस्त झालेली आहे. आता मस्त सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे, त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी आणि कांदा. आहा, अजून आषाढ पार्टीसाठी आपल्याला कायच पाहिजे ना. मस्त इथे त मस्त दहीवालं चिकन तयार आहे. मस्त हा फायनल लुक आहे याचा बघा, तुम्ही नक्की करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.